लायन्स क्लब ऑफ मालेगाव मिडटाऊन तर्फे के बी एच विद्यालय मालेगाव कॅम्प येथील विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. टुगेदर ॲज वन ही थीम ठेवून विद्यार्थ्यांनी आपल्या कल्पनाशक्ती व कलाकौशल्यातून सुंदर चित्र रेखाटून शांती या महत्त्वपूर्ण संदेशाला अधिक बळकटी दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य प्रफुल्ल निकम हे होते. यावेळी व्यासपीठावर पर्यवेक्षक राजेश धनवट, अध्यक्षा Lions Nikita Kutmutia, secretary Lions Reshma Jain, project chairman Lions Chetan Kutmutia, तसेच झोन चेअरमन योगेश शिरापुरे, लायन्स भारती येवला, लायन्स पूजा जोशी, लायन्स सचिव जोशी, लायन्स राकेश वाघ उपस्थित होते. स्पर्धेमध्ये जवळजवळ चारशे पन्नास विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. सर्व विद्यार्थ्यांना कलम क्लबतर्फे सर्टिफिकेट आणि विजेत्यांना बक्षिसे देण्यात येतील. तसेच यशस्वी विद्यार्थी पुढील जिल्हा आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी सहभागी होतील. क्लबच्या अध्यक्षा लायन्स निकिता कुटमुटिया यांनी स्पर्धा शुभारंभाप्रसंगी मनोगतात, आज आपण एका प्रेरणादायी चित्रकला स्पर्धेच्या निमित्ताने जमलो आहोत. स्पर्धेचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांमधील सुप्त कलागुणांना वाव देणे, त्यांची कल्पनाशक्ती व सर्जनशीलता वाढवणे हा आहे, असे सांगून स्पर्धेत भाग घेतलेल्या स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य प्रफुल्ल निकम यांनी मार्गदर्शन केले. यावेळी लायन्स क्लबच्या वतीने प्राचार्य प्रफुल्ल निकम व पर्यवेक्षक राजेश धनवट यांचा सत्कार करण्यात आला. स्पर्धा यशस्वीसाठी कला शिक्षक गणेश परदेसी व सुरेश जगताप यांचे विशेष सहकार्य लाभले. सूत्रसंचालन व आभार लायन्स रेश्मा जैन यांनी केले.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.